सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
संभाजीनगर nashik महामार्गावर पिंपळस ते नैताळे दरम्यान असंख्य खड्डे पडल्यामुळे अखेर संतप्त नागरिकांनी शुक्रवारी दुपारी चार वाजेच्या सुमारास रस्त्यावर झोपून रास्ता रोको आंदोलन केले. वारंवार इशारा देऊनही हे खड्डे न बुजवल्याने वाहतुकीचा आणि अपघातांचा त्रास वाढलाय. महामार्गाचे काँक्रिटीकरण सुरू असून सध्या एकेरी वाहतूक सुरू आहे. या मार्गावर पडलेल्या खड्ड्यांमुळे अपघात वाढले असून अनेक वाहनांचे नुकसान झाले. या पार्श्वभूमीवर युवासेनेचे जिल्हाध्यक्ष विक्रम रंधवे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. विक्रम रंधवे यांनी अपघातग्रस्तांचा वेदना दर्शवण्यासाठी रस्त्यावर स्ट्रेचरवर झोपून हाताला सलाईन लावून प्रतिकात्मक आंदोलन केले.
निफाड, नैताळे, विंचूर हा जे रस्त्याचं काम चालू आहे ना, एका बाजूला कॉन्क्रिटिंग दाखवताय तुम्ही, पाचशे साठ कोटीचा प्रोजेक्ट म्हणताय, रोडचं काम आहे. अहो आम्हाला मान्य आहे ते सगळं, परंतु एका बाजूने इतके मोठे मोठे खड्डे, तुम्ही कॉन्ट्रॅक्टर गव्हर्नमेंट पोचताय का गव्हर्नमेंटला कॉन्ट्रॅक्टर पोचताय, हा प्रश्न जनतेच्या मनात आहे. इथं शेतकऱ्यांचा शेतमाल आहे, ट्रॅक्टर आहे, महाराष्ट्र राज्य परिवहनच्या बसेस जातात, त्याच्यामध्ये ज्येष्ठ नागरिक त्याच्यामध्ये ज्येष्ठ नागरिक प्रवास करतात, महिला प्रवास करतात, मोठे मोठे धक्के त्या ठिकाणी लागतात. उपजिल्हा रुग्णालय, आजारी पेशंट त्या ठिकाणी जातात. म्हणून या ठिकाणी निषेध करण्यासाठी हे गोधडी आंदोलन आणि स्वतः या ठिकाणी सलाईन घेतलं. जनता या ठिकाणी सलाईनवर आहे, मला वाटतं जनतेला सलाईन आहे म्हणून स्वतः सलाईन घेऊन या ठिकाणी मोठा रास्ता रोको केला.
या आंदोलनात शिवसेना ठाकरे गटचे शिवा सुराशे, संजय कुंदे, गणेश कापसे, सचिन गीते, बापूसाहेब कुंदे, मधुकर शेलार, कैलास धारराव, अमोल वडघुले, विजय झोटिंग, विजय धारराव, सचिन खडताळे, सुनील निकाळे, रत्नाकर गाजरे, दिलीप कापसे, आनंद बिवाल यांच्यासह शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला. एकही अधिकारी आंदोलनस्थळी न आल्याने संतप्त आंदोलकांनी आंदोलन सुरूच ठेवण्याची भूमिका घेतली आहे. दोन तासांनी अभियंता सोनवणे यांनी भेट देत शनिवारी तहसीलदारांच्या उपस्थितीत बैठक घेण्याचे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले.
बसमध्ये प्रवास करणारे काही ऐका, ऐकून घ्या, कुठलंही आंदोलन तुम्ही तासन तास करू शकत नाही.
तो विभाग आहे का? तो विभाग पाहिजे.
तरी सुद्धा आता नायब तहसीलदार साहेब आलेले आहेत. त्यानंतर तुम्ही जे मागणी करताय पी डब्ल्यू डीचे अधिकारी सुद्धा ऑन the way आहेत, ते एक अर्ध्या तासात पोहोचत आहे. तोपर्यंत माझी विनंती आहे आपण तहसील ऑफिसला जाऊ आणि त्या ठिकाणी.
महामार्गावरील खड्डे बुजवण्याची अनेकदा निवेदने देऊनही कारवाई झाली नाहीये. बीओटी बांधकाम विभागाने या आंदोलनाला सामोरे जाण्याऐवजी अनुपस्थित राहून दुर्लक्ष दाखवले. परिणामी महामार्गावर दोन्ही बाजूंनी तीन ते चार किमीपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या. पोलीस निरीक्षक गणेश गुरव यांनी विनंती करूनही अधिकारी उपस्थित नसल्याने आंदोलक ठाम राहिले. शेवटी दोन तासांनी अभियंता सोनवणे घटनास्थळी आल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. अधिकाऱ्यांच्या बेजबाबदारपणामुळे सुमारे दोन तास वाहतूक खोळंबली आहे.
छत्रपती संभाजीनगर रस- राज्यमार्गावरील रामाचे पिंपळस ते येवला या राज्यमार्गावर रस्त्याचं कॉन्क्रीटीकरण सुरू असल्यामुळे एका बाजूने रस्ता वाहतूक सुरू आहे आणि अत्यंत मोठमोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहे आणि या वाहतुकीमुळे या ठिकाणी बऱ्याच मोठ्या प्रमाणात अपघात झाले, काही अधू झाले, काही मृत्यू पावले. परंतु अधिकारी आणि ठेकेदाराचं अक्षम्य दुर्लक्ष या रस्त्याकडे आहे. त्याच्या निषेधार्थ सर्व पक्षीय आंदोलन या ठिकाणी उभं करण्यात आलेलं होतं. तब्बल एक ते दीड तास युवासेनेचे जिल्हाप्रमुख विक्रमजी रंधवे यांच्या नेतृत्वाखाली हा रास्ता रोको या ठिकाणी करण्यात आला. दीड तासानंतर या म- पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गुरव साहेब असतील, आ, प्रांत कार्यालय असेल, तहसील कार्यालय असेल आणि मोहिते म्हणून या कार्यकारी उपअभियंता या ठिकाणी तब्बल दीड तासानंतर या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांच्या सर्वांच्या आश्वासनानंतर या ठिकाणी उद्यापासून या रस्त्याची दुरुस्ती सुरू होणार आहे आणि दिवाळीच्या आत या रस्त्यावर सर्व खड्डे या ठिकाणी बुजवण्यात येणार आहे. परंतु आदर अधिकाऱ्यांचं अत्यंत अक्षम्य दुर्लक्ष या रस्त्याकडे आहे. निष्काळजीपणामुळे अत्यंत मोठ्या प्रमाणात अपघात या ठिकाणी होत आहे. आजही भरोस फाटा या ठिकाणी चार मुलांना या ठिकाणी उडवण्यात आलं, त्यांना विंचूर या ठिकाणी ॲडमिट केलेले आहे. परंतु अधिकारी निष्काळजीपणाने हे काम करताय. परंतु आज या ठिकाणी रास्ता रोकोमुळं तब्बल दीड तास चाललेल्या रास्ता रोकोमध्ये रास्ता रोकोमध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नागरिक सहभागी झाले होते. त्यांच्या आश्वासनानंतर हे हा रास्ता रोको मागे घेण्यात आला.
Jagar जनस्थानसाठी प्रतिनिधी गोरख सोनवणे, निफाड.